पुढे पुढच्या बातमीकडे. बातमी अपघातासंदर्भातील. मुंबई अहमदाबाद राष्ट्रीय महामार्गावरती अपघात झालेला आहे. भीषण अपघात झालाय. केमिकल वाहतूक करणाऱ्या टँकरचा हा अपघात झालेला आहे. एका टँकरमधून केमिकल दुसऱ्या टँकरमध्ये भरताना धूर आला आणि योग्य खबरदारी घेतली जात नसल्याचा आरोप देखील वाहन चालकांनी तिथल्या केलेला आहे. एका टँकरमधून केमिकल दुसऱ्या टँकरमध्ये भरताना धूर आला. मुंबई अहमदाबाद राष्ट्रीय महामार्गावरती हा अपघात झालेला आहे. केमिकल वाहतूक करणाऱ्या टँकरचा अपघात झालाय. मुंबई अहमदाबाद राष्ट्रीय महामार्गावरती केमिकल वाहतूक करणाऱ्या टँकरचा अपघात झालाय. पालघरच्या मेंढवण घाटाजवळ हा अपघात झाल्याची माहिती आहे आणि टँकरमधून मोठ्या प्रमाणावरती धूर निघत निघत लागल्या निघू लागल्यानं स्थानिकांमध्ये भीतीचं वातावरण देखील पाहायला मिळतोय. विनायक पवार आपले प्रतिनिधी या सगळ्या संदर्भात माहिती देण्यासाठी जोडले गेलेले आहेत. विनायक, मुंबई अहमदाबाद राष्ट्रीय महामार्गावरती टँकरचा अपघात झालाय. काय नेमकं झालेलं आहे, सविस्तर तपशील.
हो तेजस, नक्कीच काल रात्रीच्या सुमारास मुंबई अहमदाबाद राष्ट्रीय महामार्गावरती जो केमिकलचा टँकर होता त्याचा अपघात झालेला आहे. पालघरच्या मेंढवण घाटामध्ये हा अपघात झालेला आहे. अपघात झाल्यानंतर टँकरमधून मोठ्या प्रमाणात धूर आहे तो निघत होता. स्थानिकां जे शेजारी जे गाव होतं त्या ठिकाणी स्थानिकांच्या मनामध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं होतं. पण त्या ठिकाणी पोलीस प्रशासन पालघरचे तसेच पालघर पोलीस दल रात्रीच्या सुमारास हजर होते. या ठिकाणी कोणताही अनुसूचित प्रकार घडू नये म्हणून शेजारी काही स्थानिकांना घराच्या बाहेर त्यांना हलवण्यात आलं होतं. तेजस.
अगदी धन्यवाद विनायक, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. बातमी संदर्भातले अपडेट जाणून घेऊ.